नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत गुळाच्या शिऱ्याची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे हा जो शिरा बनवणार आहे तो आपण गुळामध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी मी पाव वाटी तूप गरम केलं होतं, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घातलेला आहे मी. बारीक रव्यामुळे आपला शिरा जो आहे तो एकदम मऊ लुसलुशीत होतो. तर बारीक गॅसवर कमीत कमी पंधरा मिनटं आपल्याला हा रवा मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तर त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके घातलेले आहेत, तर ते सुद्धा रव्याबरोबर मस्त भाजले जातील आपले. तर यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. तर मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटीपर्यंत गूळ घालू शकता. गूळ घालून फक्त एक दोन मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर मी तीन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर गरम पाणीच या शिऱ्यामध्ये घालायचं आहे. एक वाटी रव्यासाठी तीन वाटी गरम पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणी घालूनसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. अगदी पाव चमचा फक्त आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सतत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की बारीक रवा जो असतो तर त्याच्या ना गुठळ्या पटकन होतात. तर त्याच्या गुठळ्या मोडण्यासाठी आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि पाणी आटल्यानंतर वरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो रवा असतो ना तो मस्त फुलतो. तर आज मिक्स करून घेतलेलं आहे मी पुन्हा एकदा आणि अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे आणि एक चमचाभर तूप वरून घालायचं, म्हणजे रवा मस्त मऊ लुसलुशीत अजून होतो. वेलची पावडर आणि तूप शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरती झाकण ठेवून अगदी दोन मिनटंच फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता दोन मिनटानंतर आपला मऊ लुसलुशीत असा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही साखरेचा शिरा नेहमी खाल्ला असेल, पण हा गुळाचा शिरा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.